मुंडकीच घेत नाही.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या महादेवाची यात्रा आपण या ठिकाणी साजरी करतोय. खरं तर देवाचा देव महादेव आहे आणि आपल्या संपूर्ण विभागाला त्या महादेवाचा आशीर्वाद आहे. आपण कुकुटेश्वर घेतलं, हटकेश्वर घेतलं, नागेश्वर घेतलं, सीताळेश्वर घेतलं, म्हणजे कुठलेही इथल्या भागातले जर आपण देव जर घेतले तर त्याची उंची ही महादेवाची आहे. आणि म्हणून आपण सर्व मंडळी त्याचे भक्त आहोत. मी मागच्याही वर्षी या व्यासपीठावर उपस्थित होतो, लांडे साहेब होते, दत्ताभाऊ होते, आपण सगळे मंडळी होता. आजच्या या यात्रेच्या निमित्ताने सन्माननीय देवरामजी लांडे साहेब, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा परिषदचे सदस्य या विभागाचे, युवा नेतृत्व या विभागाचं आणि मला गेले अनेक वीस वर्षे ज्यांनी साथ दिली आहे सातत्याने राजकारणामध्ये, मग सामुदायिक युवा सोहळे असतील किंवा माझ्या राजकारणाची व्यवस्थेची उंची असेल याच्यामध्ये सदैव माझ्या विश्वास ठेवून काम करणारे आमचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आणि सुकाळवेढे गावचे सन्माननीय सरपंच, लोकनियुक्त सरपंच आदरणीय दत्ताभाऊ गवारी, सीतेवाडी गावचे सन्माननीय आदर्श उपसरपंच विकासजी राऊत आणि आमच्या शिवसेनेचे युवा सेनेचे तालुक्याचे ते सन्माननीय अध्यक्ष आहेत. त्याप्रमाणे माझे मित्र आणि उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी खरं तर नाव उभं केलं, ज्यांच्या राजकारणाची शहरामध्ये सेंट्रलाइज भूमिका असते, सर्वांना बरोबर घेऊन ते काम करतात, ते आदरणीय दर्शनजी फुलपगार, आदरणीय अशोकजी भोसले, आदरणीय दिनकरराव, आदरणीय दत्तोबा, सन्माननीय सुरेशजी, सन्माननीय आता अजून कुणाची नावं, सगळेच मान्यवर उपस्थित आपण सर्व बसलेले या गावचे नागरिक, बंधू भगिनी, खरं तर आपण सर्व मंडळी एक सुंदर कार्यक्रम या गावच्या असलेल्या कला संस्कृतीच्या निमित्ताने आपण साजरी करण्याच्या निमित्ताने ठेवता. आज या ठिकाणी भारूड आहे, मला वाटतं कुठं जामूनचा भारूड भारूड आहे का? जामूनचा भारूड आहे. आपण सर्व अधिकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर ही कला संस्कृती जतन करायचं काम माझ्या आदिवासी बांधवांनी केलंय. माझ्या आधी आदरणीय अध्यक्षांनी भाषण भाषण केले, दत्ता भाऊ बोलले, राजकारणाची व्यवस्था ही सर्वसामान्यांच्या हिताची आणि विकासाची असली पाहिजे. गावगाड्यातलं राजकारण बदललं पाहिजे. माझ्या पश्चिम भागातल्या लोकांचं आयुष्य बदलावं याच्यासाठी खरं तर मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा निर्णय कुठला केला असेल तर पश्चिम भागातल्या जीवनमानामध्ये गतिमान जीवन होण्यासाठी आणि तुमच्या हाताला काम मिळण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात जगातला उंच पुतळा आपण गोधळे या ठिकाणी बनवतोय आपल्या सर्वांसाठी. आणि ही आपली नैतिक जबाबदारी आहे. कारण एकदा पर्यटन वाढलं की आपण छोटे छोटे धंदे कराल, कोण उकडलेल्या शेंगा विकतील, कोण मक्याचे कणस विकतील, कोण बुर्जी पावची गाडी, कोण अंडा पावची गाडी. आपण सगळे स्वयंपूर्ण होतात. आपल्याला भांडवल दिलं जाईल, आपल्याला ताकद दिली जाईल. खरं तर दोन तीनशे पाचशे रुपये रोजामध्ये दिवस रात्र उन्हामध्ये माझ्या आईने काम करायचं, माझ्या बहिणीने काम करायचं, माझ्या भावंडांनी काम करायचं. आपल्या सर्वांच्या कष्टाला एक जबाबदारीचं उत्तर आलं पाहिजे, ते रोजगारातून आलं पाहिजे. ही आमची सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. खरं तर या तालुक्यामध्ये अनेक आमदार होऊन गेले, तो माझ्या आमदारकीला एवढी मोठी उंची का आली राज्यामध्ये? तर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे जेवढे धरण झाले सगळ्या जमिनी आपल्या लोकांच्या गेल्या. धरण उशाला आणि कोरड घशाला. बुडीत बंधाऱ्याचा विषय घेतला हातामध्ये आणि माझी आमदारकी गेली. निवडणूक लागली, माझा पराभव झाला. ठीक आहे, आयुष्यामध्ये राजकारणामध्ये चढ उतार होतात. चांगल्या काम करणाऱ्या माणसाला त्रास खूप जास्त असतो. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलं, त्यांना सर्वात जास्त त्रास झाला सोक्याकडून. हे होत राहतं. परंतु या निवडणुका येतात, निवडणूक जातात, पण निवडणुकामध्ये माणसं ओळखणं अतिशय गरजेचं असतं. राजकारण आपण लोकांसाठी करणार का स्वतःसाठी करणार? जी माणसं आपल्याला ओळखत नाही, जी माणसं आपल्या सुखदुःखात नाही, ज्या माणसांना आपण माहित नाही, अशा माणसांच्या वेगवेगळ्या असल्या त्या दिवसाच्या आठ दिवसावर आपण निवडणूक हातामध्ये घालून टाकतो. आणि मग जी माणसं आपल्यामध्ये नेहमी वावरतात, जे आपल्याबरोबर असतात, आपल्या सुखदुःखामध्ये असतात, अशी माणसं आपण खुर्चीच्या शिवाय किंवा त्या सत्तेशिवाय बाजूला ठेवतो आणि मग आपल्या अडचणीमध्ये वाढ होते. शरद सोनवणे आमदार होऊन गेले असते, पुन्हा एकदा दुसऱ्यांदा तुमच्या सर्वांचं बुडीत बंधारे उभे राहिले असते, पाण्याची अडचण उन्हाळ्यामधली संपली असती, आमच्या प्रत्येक ताईमाई अख्ख्याच्या डोक्यावरचा हंडा खाली आला असता, दोन पाच किलोमीटरची फरफट त्या बिचारीची थांबली थांबली असते. हा साधा विचार आहे, तुमच्या लक्षात येत नाही तरुणांच्या. कोण कष्ट करते? माझी आई कष्ट करते, माझी बहीण कष्ट करते, माझी माझ्या घरातली माझी आजी कष्ट करते. हे कष्ट करायचे जर त्यांच्या आयुष्यात कमी करायचे झाला असेल तर निवडणुकीमधल्या छोट्या छोट्या ज्या किरकोळ गोष्टी आहे, म्हणजे लोकांनी असं ठरवलंय, म्हणजे या सगळ्या मोठ्या लोकांना असं वाटतं पाच वर्ष फिरायचं नाही, शेवटच्या पाच मध्ये महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये यायचं, तुमच्याशी गोड गोड बोलायचं, आल्यानंतर तुम्हाला हे शे दोनशे पाचशे रुपयाचा मोहळ लावायचं, जेवायला खावायला घालायचं आणि सांगायचं का मी किती चांगला, मग तुझे पण म्हणायचं हा दादा चांगला, तो बाबा बाबा चांगला. आणि असं पण निवडणुकीमध्ये होत नाही.
जी माणसं तुम्हाला कळवळ्याने किंवा जी माणसं तुम्हाला सोजवळपणाने जाणत नाही, अशी माणसं तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं वारंवार फसवणूक करतात. शरद सोनवणे जर आमदार झाले नसते तर या पश्चिम भागामधले तुमच्या आदिवासी भागातला एकही रस्ता आजपर्यंत झाला नसता. होता का हो मी याच्या आधी? हे सगळे रस्ते आपण चकाचक केले. आणि माझी देवरामजींना विनंती आहे, देवरामजी तुम्ही कितीही मोठं वादळ असाल ते तुम्ही तुमच्या भोवऱ्यामध्ये अडकता नेहमी. वादळ आणि स्वतःच्या भोवऱ्यात कधीच अडकायचं नाही. काय वादळामध्ये जर भोवरा तयार झाला ना, तो वादळ त्या भोवऱ्यामध्ये अडकतं. अडकतं का नाही अडकत? तुम्ही कधी वादळ पाहिले का? भोवरा पाहिला का वादळाचा? जर आयुष्यामध्ये चुकीच्या माणसाला साथ दिली तर ती माणसं आयुष्यामध्ये तुमच्या सुद्धा नावाला तिथं समजत नाही, जाणत नाही, तुमच्या कष्टाला मानत नाही. देवराम लांडेला जेलमध्ये टाका दिले होते, शरद सोनवणे गेले. गेले का नाही गेलो? आलतो ना मी. देवराम लांडे यांचे केवाडीची यात्रा बंद करून ठेवली, कोणी चालू केली? केली ना शरद सोनवणे केली ना. या वादळाचं वरचं वादळ आहे, त्याचं नाव आहे शरद सोनवणे, माहिती आहे तुम्हाला? त्यामुळे माणसाने माणसाची साथ कधी सोडायची नाही. आता सुद्धा मी वर गेलो केळी माणकेश्वरला, केळी माणकेश्वरला गेलो तर मी काय पाहतोय? आदिवासी माझ्या मंत्र्याचा फोटो नाही. आणि महाराष्ट्र शासनामध्ये ट्रायबलचा वेगळा फंड दिलाय का नाही दिला? अर्थसंकल्पामध्ये दोन बजेट होतात महाराष्ट्राचे, एक बजेट सर्वसामान्यांचा बजेट आणि दुसरा बजेट आदिवासी बजेट. आज काय पाहतोय आम्ही? ज्या आदिवासी लोकांनी तुम्हाला प्रत्येक बोटाने मतं दिली, ज्या माणसाने माझा माणूस असून सुद्धा पडद्याच्या मागे जाऊन अतुल बेनकेला मदत केली, ठीक आहे केली मदत, आमदार केलं त्यांना, काय मिळवलं? आज तिथं आदिवासी मंत्र्यांचा फोटो नाही आणि तिथे जिल्हा परिषद असलेल्या देवराम लांडेचा फोटो नाही. याचा अर्थ तुम्ही आदिवासींना फक्त मतांसाठी त्या ठिकाणी त्यांचा वापर करता. हे मात्र आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुःख आहे, लक्षात ठेवा. हे वाईट आहे. अहो मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, दोन उपमुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, माझ्या असलेल्या आदिवासी मंत्री आणि आमच्या आमची आन बान शान आहे ना आमचा मंत्री, का नाही आहे? नाही आपला मंत्री आपली शान. आपल्या आदिवासी मंत्र्यांचा फोटो नाही, आपल्या आदिवासी असलेल्या जिल्हा परिषद सदस्य आणि कमी होतो जनतेने निवडून दिलेला सदस्य आहे, त्याचा मान ठेवणार नाही. आणि मग या चुका कुणाच्या आहेत? मला असं वाटतं राजकारणाच्या पलीकडे माणुसकी एक शब्द आहे, माणुसकी, सन्मान.
तो सन्मान, तो स्वाभिमान, प्रत्येकाचा प्रोटोकॉल हा जपलाच पाहिजे. आणि माझ्या तुम्हाला सांगणं आहे, आणि तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे असाल, कदाचित माझ्यापेक्षा राजकारण आधी असाल, पण राजकारणामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जी माणसं आपल्याला अडचणीच्या वेळेस साथ देतात ती तुमचे अखेरचे मित्र असतात, बाकी तुमचे मित्र असू शकत नाही. हे मात्र आज मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. आपण निश्चितपणे प्रभावी काम करताय. तुम्हाला आमदार व्हायचे, आम्ही कोणी रोखणार? उद्या ही ही लोकशाही आहे. अहो, या लोकशाहीने आपल्या आदरणीय मुंडे साहेबांना या जुन्नर तालुक्याचा आमदार केला की नाही केला? केला ना? याच मातीने केला, याच माणसाने केला. जर देवरामजी तुम्ही जर प्रामाणिकपणे काम केला, तुमच्या स्वाभिमानाला जर कुणाच्या दरवाज्यात घेऊन नाही गेले, कशाला घेऊन जाता दरवाज्यात कुणाच्या? स्वतःच्या माणसाला आणि स्वतःच्या ताकदीला कुणाच्या दरवाज्यात घेऊन जाऊ नका. तुमची आमदारकी लढवायला आमच्या मनापासून शुभेच्छा राहतील, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आणि ही दिलेर मैत्री आहे, हे खुलं मैदान आहे, ही लोकशाही आहे. मी जिंकलो तर मला हार घाला, तुम्ही जिंकलो तर मी डबल हार घाले. त्याच्यामध्ये आहे काय? त्याच्यामध्ये आहे काय? राजकारणामध्ये खूप एकमेकांची मैत्रीता आणि विशेषत्वाने सन्मान टिकला पाहिजे. मी ज्यावेळेला आमदार होतो पाच वर्षे या माणसाचा भला सन्मान ठेवला, आयुष्यभर सन्मान ठेवला. विकास ठेवला की नाही दत्तोबा? ठेवला. मी कधी मी अशी कधीच कुणाला वागणूक देत नाही. मी प्रभू देवा महादेवाला प्रार्थना करेल की तुमच्या सगळ्या इच्छाकांक्षा परमेश्वर पूर्ण कराव्यात आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यामधलं दैवत जे छत्रपती शिवराय, त्यांचं एक वर्षामध्ये ते संपूर्ण जगातलं मोठं शिल्प उभं करून तुमच्या सर्वांच्या आयुष्यातलं आयुष्यातलं जग जे जीवनमान आहे ते बदलण्याची ताकद आम्हाला महादेवाने द्यावी आणि आदिवासींचा जय जयकार व्हावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.